नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाली येथील कंपनीला बांधकाम शिफारस नकाशा परवानगी देताना शासनाचा महसूल बुडवण्यात जिल्हा नगररचना कार्यालयाचा मोठा हातभार असा सीपीएमचा आरोप. वाडा तालुक्यातील प्रदूषणकारी व बंदी असलेल्या या जुन्या टायरच्या प्रक्रिया कंपन्यांच्या विरोधात भारताचा कम्युनिस्ट पक्ष आक्रमक झाला असून या कंपनीना बांधण्यासाठी बांधकाम नकाशा परवानगीची शिफारस जिल्हा नगररचना कार्यालयाकडून 1 ते 33 अटी व शर्ती अधीन राहून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात येते. या शिफारशीनंतर जिल्हाधिकारी बांधकामाची परवानगी देतात. त्याप्रमाणे तत्कालीन सहाय्यक संचालक श्री संग्राम कानडे व सहाय्यक नगररचनाकार प्रसाद देवरे यांनी पाली येथील रिचटेक ग्रीन एनर्जी कंपनीची शिफारस दिनांक 31 जुलै 2023 रोजी केली. अट क्रमांक 7 प्रमाणे जागेचा गट किंवा सर्वे क्रमांकाच्या एकूण क्षेत्राची पोट हिस्सा मोजणी न झाल्याने व अर्जदारांनी वहिवाटीच्या हद्दीच्या आधारे मोजणी नकाशा सादर केला असल्याने गट क्रमांकमधील इतर सहजमीन मालकाचे वैध संमतीपत्रक रेखांकनाच्या हद्दीकरिता अर्जदाराकडून महसूल विभागाने आपल्या स्तरावर प्राप्त करून घेणे बंधनकारक राहील. या अटीचे व कायद्याचे उल्लंघन झाल्यामुळे शासनाचा 60 ते 70 हजार रुपयाचा महसूल या जाणकार अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षमपणामुळे बुडाला, असे तक्रारी अर्जामध्ये सीपीएम मार्फत मांडण्यात आले. तसेच अट क्रमांक 3 प्रमाणे मंजूर रेखांकन प्रस्तावाप्रमाणे जागेवर भूखंड, रस्ते व प्रत्यक्ष जागेवर विस्तृत आखणी करून ती उपअधीक्षक भूमी अभिलेख वाडा यांचेकडून मोजणी करून घेण्यात यावी. मोजणी करते वेळेस विषयाधीन जागेच्या एकूण क्षेत्रांमध्ये तसेच नियोजित भूखंडाच्या क्षेत्रांमध्ये तफावत आढळल्यास अभिन्यास दुरुस्त करून अभिलेखाच्या दुरुस्तीसह सुधारित मंजुरी घेणे अर्जदारास बंधनकारक राहील. त्याशिवाय जागेवर कोणत्याही प्रकारचा विकास करू नये, परंतु अर्जदाराने उपाधीक्षक भूमी अभिलेख वाडा यांच्याकडून बिनशेती मोजणी करणे आवश्यक असताना तसे केलेले नाही. त्यामुळे अटीची तंतोतंत पालन झालेले नाही. यामुळे शासनाचा 80 ते 90 हजार रुपये महसूल बुडाला. या कागदपत्रांची पूर्तता न करताच मंजुरीसाठी नकाशा शिफारस प्रस्ताव पाठवण्यात आला. परंतु तसेच वरले येथील एका कंपनीसाठी गट नंबर 71/2 क्षेत्र 42,600 चौरस मीटर जागेच्या प्रस्ताव शिफारस मात्र याच नियम अटी शर्ती पूर्ण केल्यावरच पाठवण्यात येईल असे पत्र जिल्हाधिकारी यांना 18 जानेवारी 2024 रोजी पाठवले आहे. म्हणजे एका कंपनीला शासकीय नियमानुसार काटेकोर नियम आणि दुसऱ्या कंपनीला नियमात सूट ही संग्राम कानडे व प्रसाद देवरे यांचा अजब न्याय. ही चूक सध्या कार्यरत असलेल्या सहाय्यक संचालक भाग्यश्री ढवळसंक यांना तक्रार अर्जाद्वारे दर्शवून त्यांनी आपल्या अखत्यारीत अधिकार असताना सुद्धा सहकाऱ्यांना वाचवण्याचे चुकीचे काम केलेले असून तक्रारदारास माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे जाण्याचे सांगितले. ही बाब निंदनीय असून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 87चे उल्लंघन करून चुकीच्या केलेल्या शिफारशीवर तात्काळ सखोल चौकशी करून बुडवलेला महसूल या अधिकाऱ्यांकडून वसूल करण्यात यावा. त्याचबरोबर या अधिकाऱ्याने त्यांच्या कार्यकाळात व कार्यक्षेत्रात किती ठिकाणी या नियमाचे उल्लंघन करून शिफारशी केल्या याचीही सखोल चौकशी करण्यात यावी. या मागण्यांचा भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्याकडून जोर धरत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.